एक पुढची बातमी बघूयात. एकच मिशन जुनी पेन्शन असं म्हणत कोल्हापूर जिल्ह्यामधील हजारो कर्मचाऱ्यांनी विराट असा मोर्चा काढलेला आहे. राज्यव्यापी आंदोलन असून सर्व संघटना यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी विजय केसरकर आपल्या सोबत आहेत. विजय,
यामिनी, अगदी बरोबर आहे, कारण दोन हजार पाच पूर्वीची जी जुनी पेन्शन योजना आहे ती पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो कर्मचारी आहेत ते या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा मोर्चा आहे तो आलेला आहे आणि गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून जुनी पेन्शन आहे ती मिळावी या संदर्भातली जी लढा आहे, या संदर्भातली जी मोहीम आहे ती या ठिकाणी सुरू आहे. मात्र त्याला अद्याप यश आलेलं नाही आणि म्हणूनच शिक्षक असतील किंवा सगळे जे कर्मचारी आहेत ज्यांना दोन हजार पाच पूर्वीची जी जुनी पेन्शन योजना आहे ती मिळालेली नाही, त्याचा लाभ आहे तो घेता आलेला नाही, ते सगळे कर्मचारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी एकच मिशन जुनी पेन्शन अशा पद्धतीचे एक घोषवाक्य तयार करत हा लढा आहे तो पुन्हा एकदा चालू ठेवलेला आहे. एकूण जर बघितलं तर राज्य सरकार आता या सगळ्या या मागणीबद्दल नेमकं काय भूमिका घेतं हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा मोर्चा काढलेला आहे, त्यामुळे राज्य सरकारला हा मोर्चा आहे तो याकडे गांभीर्यानं पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. यामिनी.
अगदी विजय, धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी. तर आपण बघतोय कोल्हापूरच्या टाउन हॉल परिसरामधला हा मोर्चा होता, जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलाय.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.